लग्नाच्या मंडपातच एका नवरीने आपल्या होणाऱ्या नवरदेवाला अटक करवलं. कारण होतं हुंडा. त्या माणसाने म्हणजे तिच्या नवरदेवाने हुंडा मागितला असं तिचं म्हणणं होतं आणि ह्या कारणाने त्याला अटक करण्यात आलं. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची सत्य घटना जी आहे ती दिल्लीची आहे. तिथे निशा शर्मा नावाची मुलगी असते, जी सॉफ्टवेअर इंजिनियर असते आणि तिचं लग्न ठरलेलं असते. मोठ्यांच्या मध्यस्थीने तिचं लग्न झालेलं असते, म्हणजे लग्न होणार असते, ठरलेलं असते आणि लग्नाची सगळी तयारीही सुरू असते. सगळीकडे उत्साहाचं वातावरण असते आणि सगळे नवरदेवाकडले पण आणि नवरीकडले पण लोक उत्साहाने शॉपिंग करीत असतात. लग्नाची डेट 11 मे 2003ची होती आणि ह्या दिवशी असं काही होते की हे लग्न ब्रेकिंग न्यूज होऊन जाते. लग्नाच्या दिवशी नवरी जी असते तिने नवरदेवाला आपल्या अटक करवलं, कारण त्याने वेळेवर म्हटलेलं आहे की मला 12 लाख कॅश हवी आहे आणि मारुतीची एस्टीम कार हवी आहे आणि अशा मूल्यवान वस्तू हव्या आहेत असं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांनी हुंडा मागितलेला आहे असं तिचं म्हणणं होतं. तिने पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीस आले आणि त्या मनीष दलालला आणि त्याच्या घरच्या लोकांना उचलून त्यांनी नेलं. ही निशा शर्मा जी होती ती नायिका झाली होती आणि सगळ्यांनी तिला हुंडाविरोधी योद्धा म्हटलेला आहे आणि सगळ्या मुलींसाठी तिने एक्झाम्पल सेट केलं असं मीडियावाले म्हणायला लागले, समाजातील लोक म्हणायला लागले की ह्या मुलीने खूप चांगलं काम केलं. जिथे मुली माघार घेतात आणि सरेंडर करतात तिथेच त्या मुलीने समोर येऊन स्वतः पोलिसांना फोन करून हे लग्न थांबवलेलं पण आहे आणि जो गुन्हेगार होता, ज्याने हुंडा मागितलेला होता, त्याला अटक पण करवलेली आहे असं म्हणून तिचं सर्वत्र देशभरात तिचं कौतुक व्हायला लागलं आणि तिला एक योद्धा म्हणायला लागले आणि कायदाविरोधी म्हणजे हुंडाविरोधी कायद्यामध्ये मधली ती नायिका आहे असं सगळे म्हणायला लागले होते. पण ह्याची एक वेगळी बाजू पण समोर आलेली आहे. जी योद्धा आहे असं आपण जिला म्हणतो, पण न्यायालयाने, कायद्याने काही वेगळंच रूप तिचं दाखवलं होतं. बरेच वर्ष खटला चालला होता. मनीषला अटक करण्यात आलं होतं, तिच्या कुटुंबातील लोकांना अटक करण्यात आलं होतं, खटला सुरू होता. मनीषने म्हटलं की लग्न तर वेगळ्या कारणाने यांनी तोडलेलं आहे, आम्ही ना हुंडा मागितलेला आहे ना आम्ही हुंडा दिलेला आहे, आम्हाला फक्त मुलगीच हवी होती आणि आम्ही ती शिकलेली आहे, चांगली आहे असं म्हणून आम्ही तिला मागितलेलं आहे, आम्ही तिच्याशिवाय असं काहीच घेतलेलं नाही आहे असं ते त्यांनी न्यायालयामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे की आम्ही असं काहीच घेतलं नव्हतं. बरेच वर्ष खटला सुरू होता आणि शेवटी न्यायालयाने त्यांना मुक्त केलं, कारण त्यांच्या विरोधात कुठलाच असा पुरावा सापडला नव्हता. आणि न्यायाधीशाने तर निशा आणि तिच्या बाबांना रागवलं होतं आणि म्हटलं होतं की तुम्ही फ्रॉड केस केलेली आहे आणि तुम्ही त्यांना मुद्दाम फसवलेला आहे, त्यांनी ना हुंडा मागितलेला आहे ना हुंडा दिलेला आहे, असे पुरावे साक्ष तुम्ही आम्हाला मिळवून देऊ शकले नाही, दाखवू शकले नाही, तर हे तर फ्रीच आहेत, कारण तुम्ही लोकांनी त्याला फसवलेलं आहे असं इथे प्रूव्ह होत आहे असं न्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. आणि निशाला आणि निशाच्या बाबांना त्यांनी खूप रागवलेलं आहे. 9 वर्ष ही केस चालली होती आणि 9 वर्षापर्यंत मनीष आणि त्याच्या कुटुंबातील लोकांनी मानसिक त्रास सहन केलेला आहे, सामाजिक त्रास त्यांनी सहन केलेला आहे आणि ही खूप चुकीची गोष्ट आहे असं न्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. जी मुलगी योद्धा होती, जी मुलगी नायिका होती, आज ती विलन झाली होती. मीडियाने, समाजाने तिला खूप मोठ्या ठिकाणी स्टार म्हणून तिला स्प्रेड केलं होतं, पण ती तर खऱ्या अर्थाने विलनच निघाली होती, कारण तिने पुरावे सिद्ध केले नव्हते आणि तिने त्याला बदनाम करायचं होतं म्हणून हे म्हटलं होतं की ह्याने हुंडा मागितलेला आहे, पण त्यामागे, लग्न तोडण्यामागे कारण काही वेगळंच होतं असं मनीषच्या घरच्या लोकांनी प्रूव्ह केलं होतं. आता तर ती पूर्ण विलन झाली होती. कालांतराने निशाचा जो भाऊ असतो, त्याची जी पत्नी असते मनीषा, तिने पोलीस कंप्लेंट केलेली असते, तिच्या बाबांनी कंप्लेंट केलेली असते आणि म्हटलं की निशाकडचे लोक, तिच्या सासरचे लोक तिला हुंड्यासाठी त्रास देत आहेत, तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत आहेत आणि तिच्या भावाला ज्ञानेश्वरला पोलिसांनी पकडलेलं आणि जेव्हा बाकी सगळ्या लोकांना पकडायला ते लोक गेले तर ते लोक फरार झाले होते. त्यामुळे पण निशाच्या इमेजवरती खूप मोठा डाग लागला होता आणि तिला सगळे आता फ्रॉड म्हणू लागले होते. तिने हुंड्यासाठी इतरांना फसवलं होतं, पण ते लोक तिच्या भावानेच, तिच्या घरच्या लोकांनीच मनीषाकडनं हुंडा घेतलं होतं, तिच्या बाबांकडनं हुंडा घेतला होता असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांनी प्रूव्ह पण केलं होतं. त्यामुळे हे लोक म्हणजे घरचे पूर्ण लोक हुंडा घेणारे आहेत असं समाजामध्ये पसरलं होतं. हुंडा घेणं आणि देणं ही दोन्ही गोष्ट चुकीची आहे, पण सत्य आपल्याला माहीत नसताना सत्य जेव्हा आपण प्रूव्ह करू शकत नाही तर आपण त्याबद्दल काहीच म्हणू शकत नाही, कारण न्यायालयामध्ये साक्ष हवी असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पण ही आहे की कायद्याचा दुरुपयोग कधीच करायला नको. कायदा हा लोकांच्या संरक्षणासाठी असते, ना की लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठी असते. निशाने हेच केलं होतं. 9 वर्षापर्यंत तिचा जो होणारा नवरा असतो, तिच्या सासरचे लोक असतात, ते मानसिक आणि सामाजिक त्रासामध्ये पडलेले होते, कारण कायदा मुलींच्या बाबतीत जास्त काम करते असं सगळ्यांना वाटते आणि ते तसंच झालं. पण सत्य जेव्हापर्यंत बाहेर येत नाही तेव्हापर्यंत कुणालाही नायिका किंवा विलन बनवू नये. सत्याची वाट बघायला हवी होती. या केसमध्ये असंच झालं होतं. निशाला मीडियाने हिरो बनवलं होतं, पण ती तर निघाली विलन. त्यामुळे कुणावरतीही शिक्कामोर्तब करायला नको. समाजाने आणि मीडियाने तेच केलं होतं. चौथी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती शिक्षा आणि जागरूकता खूप महत्त्वाची आहे. हुंडा देणं आणि घेणं ही गोष्ट कधीही मान्य होऊ शकत नाही. कायद्यामध्ये या गोष्टीला विरोध आहे आणि असं कुणीच करू नये. लग्न हे दोन घराचं, दोन लोकांचं मिलन असते, त्यामध्ये पैसा किंवा घेवाणदेवाण तर कधीच असायलाच नको. पण काही संस्कृतीमध्ये हुंड्याचा प्रकार हा म्हणजे घेतात आणि देतात असं असते, पण हे चुकीचं आहे. मुलगी आणि मुलगा ह्यांना शिकून स्वतःच्या पायावरती उभं करणं महत्त्वाचं आहे. स्वतःच्या पायावरती जेव्हा ते उभ्या राहतील तोच त्यांचा खरा हुंडा आणि ती मुलगी जी संस्कारित असेल तर तीच खरी लक्ष्मी असं आपण म्हणू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata, realcrimestories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.